नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पारंपरिक हळदी गाण्याचे गीत घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. वरमाई मी झाले पहिल्या लेकीच्या लग्नात, वरमाई मी झाले पहिल्या लेकीच्या लग्नात, नेसली ग हिरवी साडी गेली अक्षदा फेकीत, नेसली ग हिरवी साडी गेली अक्षदा फेकीत. नवरीचा बाप बाई मांडव घाले जाई जुईचा, नवरीचा बाप बाई मांडव घाले जाई जुईचा, नवरदेव तोला मोलाचा आला ग बाई दडाक्याचा, नवरदेव तोला मोलाचा आला ग बाई दडाक्याचा. असं वराड उतरलं पाण्याच्या सऱ्यान, असं वराड उतरलं पाण्याच्या सऱ्यान, कारण जग लावलं नवरी मुलीच्या बापान, कारण जग लावलं नवरी मुलीच्या बापान. असं वराड उतरलं नाल्या नदीच्या काठी, असं वराड उतरलं नाल्या नदीच्या काठी, नवरीच्या बाई मामान तिथं सोय केली मोठी, नवरीच्या बाई मामान तिथं सोय केली मोठी. असं वराड उतरलं आंब्याच्या सऱ्यान, असं वराड उतरलं आंब्याच्या सऱ्यान, पानेरी गलाविली बाई नवरीच्या चुलत्यान, पानेरी गलाविली बाई नवरीच्या चुलत्यान. वाजत गाजत आली बाई रुखवताची पाटी, वाजत गाजत आली बाई रुखवताची पाटी, वरमाईला बाई झोप होती मोठी, वरमाईला बाई झोप होती मोठी. असं वाजत गाजत रुखवत आलं घरा. असं वाजत गाजत रुखवत आलं घरा. सुवासिनी बोलवा, वरमाईला जागी करा. सुवासिनी बोलवा, वरमाईला जागी करा. इवाई केला बाई असा झाडीतला राजा. इवाई केला बाई असा झाडीतला राजा. पिवळ्या बंगल्यात उभा सोनता गडीन मोजा. पिवळ्या बंगल्यात उभा सोनता गडीन मोजा. इवाई केला बाई असा झाडीतला राजा. इवाई केला बाई असा झाडीतला राजा. पिवळ्या बंगल्यात उभा सोनता गडीन मोजा. पिवळ्या बंगल्यात उभा सोनता गडीन मोजा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.